तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या शेतामधले आपल्याला पाणी शोधायचं असतं तर त्याची पाच दोन चार किंवा पाच ठिकाणं सांगणार आहे मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर असेच तुम्हाला रोजचे रोज नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील मित्रांनो. त्याच्यामुळं आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपली ह्या शेतकरी मित्रांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोजचे रोज पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, तुमचा वेळ न घालवता आजच्या आपल्या ह्या दोन चार मुद्द्याली सुरुवात करूया मित्रांनो. तर आता काय झालं आहे की बऱ्याच शेतकऱ्यांनी खूप पाण्याची गरज आहे मित्रांनो. इकडे बघू शकतो, ही तुम्हाला मागं पाठीमागं दिसतंय ही ठिबक आपण केलेलं आहे आणि इकडं आपला टो टोमॅटो लावायचे. तर ह्याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे. ठिबक तुम्ही स्वस्तात कोणचं करू शकताय आणि किती ह्याच्यामध्ये किती रान निघतंय तुम्हाला, तर ते व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या मित्रांनो. तर चला आजच्या मुद्द्याला आपण सुरुवात करूया. तर वेगळं काय आपल्याला बोलायचं नाही, तर चला आपल्या मेन मेन आपले मुद्दे ती तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आपला एक मेन मुद्दा म्हणजे आपल्या शेतामध्ये कुठं पण वारूळ असते मित्रांनो, चालू वारूळ, ज्या वारुळातून मुंग्या बाहेर येतात आणि मुंग्या बाहेर काळ्या मुंग्या असतात मोठ्या थोड्याशा, आणि ज्या वारुळामधून मुंग्या बाहेर यायचं जे त्यांचं जीवन असते मुंग्यांचं, तर ते मुंग्यांचं जीवन मित्रांनो त्या वारुळामध्ये चालू पाहिजे, जेणेकरून त्या वारुळापाशी आपल्याला पाणी आहे का नाही ती आपल्याला एक्झॅक्टली समजायला पाहिजे. तर समजा इथं वारुळ आहे आणि त्या वारुळातून मुंग्याचा सारखा प्रवाह बाहेर आहे, म्हणजे माती खालून वरी आणायला येतात आणि त्या वारुळातून मुंग्याने माती वरी आणलेली माती जर वल्ली असेल मित्रांनो, म्हणजे तुम्ही नीट ऐका मित्रांनो की वल्ली माती ज्या ठिकाणी असेल म्हणजे वारुळाच्या, तर त्या वारुळाच्या आसपास आजूबाजूला किंवा वारुळाच्या मधोमध किंवा साईडला डावीकडं उजवीकडं पूर्वेकडं पश्चिमेकडं असं म्हणजे पाणी असू शकतं मित्रांनो. आणि पहिला प्राचीन इतिहास म्हणजे त्या ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे मित्रांनो की त्या ठिकाणी पाणी असते म्हणून. तर आता हे काय झालं की आपलं बोर घेऊ घेऊ पाणीसाठा खोल गेलेला आहे मित्रांनो, आणि त्याच्यामुळं पाणी त्या ठिकाणी असते. परंतु त्या पंचवीस तीस पन्नास फुटापर्यंत पहिलं पाणी असायचं, तर आता थोडं खाली पण गेलेलं तुम्हाला आढळून येऊ शकतं मित्रांनो. खाली खोल पण आता पाणीसाठा गेलेला आहे सध्याच्या कंडिशनला. ना सगळं तुम्हाला तर माहितीच आहे, बोर सातशे सातशे फुटापर्यंत जाते. तर ही एक मुद्दा होता मित्रांनो. आणि दुसरा मुद्दा म्हणजे पिंपळाचं झाड. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आपण एक काढलेला आहे की पिंपळाच्या झाडाखाली आपण तिकडे एक पॉईंट म्हणजे आपण हुडकिला होता आणि त्या ठिकाणी आपल्याला तारावर, दगडावर किंवा अंड्यावर असं तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं मी पाणी दाखविलं होतं मित्रांनो. आणि ते तुम्ही व्हिडिओ चांगला चालला पण आणि सगळ्या शेतकरी मित्रांना आपल्याला प्रतिसाद पण दिला त्या व्हिडिओला आणि कमेंट पण भरपूर केल्या मित्रांनो. तर म्हणलं आज थोडीशी क आपण व्यवस्थित बसून माहिती द्यावं, वेगळं काही सांगायचं नाही आपल्याला, फक्त पाच दोन चार मुद्दे सांगायचे ते. तर मित्रांनो, पिंपळाचे जे आपली फांदी असते पिंपळाची, तर जी फांदी जमिनीच्या साईडला झुकलेली असेल पिंपळाची, तर म्हणजे जमिनीला टेकायची उरलेली असेल किंवा आपल्या डोक्याच्या अंतराने असेल तर तितक्या अंतरावर असेल, म्हणजेच ज्या ठिकाणी जास्त झोक आहे फांट्याचा आपल्या जमिनीच्या दिशेनं त्या साईडला आपल्या म्हणजे पिंपळाच्या त्या साईडला पाण्याचा साठा म्हणजे पाण्याचा झरा तिकडून वाहिलेला असतो मित्रांनो. आणि त्या ठिकाणी तुम्हाला पाणी पण पानाडी जर तुम्हाला कुठं आणायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नुसतं एक ट्रायल म्हणून हिंडून त्याला म्हणायचं की बाबा इथं पाणी आहे का नाही ती आम्हाला सांगा, तर ते सुद्धा पाणी तुम्हाला दाखवीन आणि त्या ठिकाणी म्हणजे पाणीसाठा असतो मित्रांनो. तर ही झाली दोन. तर मित्रांनो तिसरं म्हणजे उंबराचं झाड. तर मित्रांनो उंबराच्या झाडाखाली सुद्धा पाणीसाठा असतो. प्राचीन इतिहास आहे त्या उंबराच्या झाडाचा. तर उंबराच्या झाडाखाली आजूबाजूला त्या उंबराच्या तर पाणीसाठा असतो मित्रांनो. तर शंभर टक्के पाणीसाठा असतोय आणि पाणीसाठा वरचीवर आपलं जमिनीचं जे भूजल जे आहे म्हणायचं पाणीसाठा, तर ते वरचीवर खाली चाललेलं आहे मित्रांनो. पाऊस पण खूप पडना झाला आहे, त्याच्यामुळे पाणीसाठा वरचीवर वरचीवर खाली चालला आहे. आमच्याकडे सातशे सातशे फुटापर्यंत बोर आत्ता सध्या कंडिशनला आमचे चालू आहेत मित्रांनो, म्हणजे घेत घ्यायला चालू आहेत आणि खाली सातशे फुटापर्यंतची पातळी पण आम्हाला लागते, वरी तेवढं पाणी लागत नाही सध्याच्या कंडिशनला. तर मित्रांनो उंबराच्या झाडाखाली सुद्धा पाणीसाठा असतो. तर ही झाली तीन आपली पॉईंट. तर मित्रांनो चौथा पॉईंट म्हणजे असं की आंब्याचं झाड. तर मित्रांनो पिंपळाचं झाड जसं तुम्हाला मी सांगितलं आता ह्या व्हिडिओमध्ये सांगतोय बी, तर पिंपळाच्या झाडाचं क तुम्हाला सांगितलं की ज्या साईडला आपली फटे झुकलेले असतील त्या साईडला पाणीसाठा असतो, तसंच आपल्या आंब्याचं झाडसुद्धा. तर मित्रांनो आंब्याचं झाड बहुतांश गोलाकारमध्ये असते मित्रांनो, आणि गोलाकारमध्ये असूनसुद्धा उंच असते आणि ज्या आंब्याची जात खुजी असती तर ते डेरीदार झाड असते, परंतु त्याची पण फाटी म्हणजेच जी फांदी असते मित्रांनो, तर ज्या ठिकाणी पाणी असेल त्या ठिकाणी ती झुकलेली असते. तर मित्रांनो डोंगर साईडला जर बघितलं तर त्या आंब्याला तुम्ही टेकणंसुद्धा लावतात मित्रांनो. मी बघितलंय बरेच आंबे असे इतके येतात. तर आंब्याच्या दिसातच नव्हे तर ज्या ठिकाणी पाणी साठा असेल त्या ठिकाणी आंबा झाडाला नसला का म्हणजे कैरी लागलेली नसली त्यावेळेससुद्धा ते फटे असे जमिनीला असे झुकलेले असते जमिनी साईडला किंवा टेकलेले सुद्धा असतात मित्रांनो. तर ह्या पद्धतीने तुम्ही तुमच्या शेतामध्ये कुठं आजूबाजूला तुमच्या ही झाडं तुम्हाला दिसत असेल तर मित्रांनो ही तुम्ही म्हणजे निदर्शनास आणा, म्हणजे तुम्ही बघा आणि त्या ठिकाणी तुम्ही हिंडवा पानाडी आणलेली पाणी बघण्यासाठी. तर मित्र मित्रांनो ही झाली तुम्हाला वारुळाचं सांगितलं, नंतर उंबराचं सांगितलं, पिंपळाचं सांगितलं, आंब्याचं सांगितलं मित्रांनो. चार पॉईंट तुम्हाला सांगितले मित्रांनो. ह्या चारही पॉईंटमध्ये मित्रांनो तुम्हाला पिंपळाच्या झाडापाशी जर पिंपळाचं झाड तुमच्या शेतामध्ये असेल तर तिथं तुम्ही पानाडी नेऊन दाखवा किंवा तुम्ही आपल्या शेतामध्ये बघा. आपल्याला तर माहितीच असते कुठं वारूळ आहे का बांधावर, तर तिथं जाऊन बघा की चेक करा तुम्ही काळ्या मुंग्या आहेत का कसल्या मुंग्या आहेत. आणि त्या जी वरल्या शेंड्यावर म्हणजेच त्याचं जे आपल्या महादेवाची जी जटा असते त्या त्याच्यातून जटा वरल्याकडला बारीक बारीक असते, उगं टोक असते त्याला, तर तिथून माती जी यायलेली आपली वारुळाची वरल्या शेंड्याहून एकदम सेंटरहून जी बोळ असते वरल्याकडलं, तर ती बोळ बोळावरली माती वल्ली जर असेल मित्रांनो तर तिथं पण पाणीसाठा शंभर टक्के असतो. खोल का होईना, साठ सत्तर ऐंशी शंभर फुटापर्यंत का होईना, पण तिथं पाणीसाठा असतो मित्रांनो. कारण आता ह्या घडीला बहुत म्हणजे म्हणजे पाणी टंचाई व्हायली मित्रांनो, पाणी खोल गेलेलं आहे वरचीवर वरचीवर, त्याच्यामुळं पाण्याला आपल्याला खाली जावं लागायला खोल वरचीवर वरचीवर, त्याच्यामुळं तर तसं आहे. आणि आंब्याचे पण तुम्हाला सांगितलं, पिंपळाचे जसं सांगितलं तसंच फांटी म्हणजे ज्या ठिकाणी फांदी खोल गेलेली असती म्हणजे झुकलेली असती जमिनीच्या साईडनं, त्या ठिकाणी आपल्याला पाणीसाठा शंभर टक्के मित्रांनो गवसणार आहे मित्रांनो. आणि पाणीसाठा तुम्ही चांगल्या एका पानाड्याकडून चेक करा मित्रांनो. मशीनचं पण कसं असते, मशीन बहुतेक लोकांनी मशीनवर म्हणजे त्यांचा विश्वास जास्त असं वाटायला लागले मला वरचीवर, कारण कमेंट आपल्याला तसे येतात, मशीनवर बघितलं म्हणतात आणि ते पण आमचा बोर खेल गेला. तर त्याच्यामुळं माणसाकडून जे बघते तर तारावर बघतेत, नारळावर बघतेत, हातावर हांडा घेऊन बघतेत किंवा रॉड आहे, लोखंडी रॉड आहे किंवा तांब्याचा रॉड आहे किंवा जर्मली तार आहे, तर असे भरपूर ठिकाणाहून मित्रांनो म्हणजे भरपूर प्रकार आहेत, तर त्या प्रकारानं बघितलं जाते मित्रांनो पाणी. आणि तुम्ही पण त्या प्रकारे तुम्ही तुमच्या शेतामधलं पाणी बघा मित्रांनो. तर ही आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो ती मला कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. तर माझ्यापाशी जेवढी माहिती येते तेवढी माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो ही माहिती आवडली असेल तर आपल्याला कमेंट करा आणि पुढला व्हिडिओ कशाबद्दल पाहिजे ते पण सांगा. तर आजच्या आजचाही व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कमेंट करून सांगा. नक्कीच पुढला व्हिडिओ तुमच्या कमेंटवर बनवू. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.